देशाचे मोठे नेते आदरणीय शरदजी पवार साहेब हिंगोलीमध्ये 27 जानेवारी हिंगोलीमध्ये येणार आहेत. हॉटेल शांतीचे संचालक दिलीपराव चव्हाण साहेब आपल्यासोबत. चव्हाण साहेब, कसा कार्यक्रम आहे, आपण काय सांगताल?
27 जानेवारीला आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब जवळपास 24-25 वर्षानंतर हिंगोलीला येणार आहेत आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांचं जे आहे ते पुण्याहून सकाळी 7:45 वाजता निघणार आहेत. 9 वाजता ते नांदेड इथे येणार आहेत. नांदेड हेलिकॉप्टरनं ते जे आहे ते दहेली तांडा, जे माजी आमदार प्रदीपजी नाईक वारलेत, त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी तिथं जाणार आहेत. तिथून मग ते सकाळी 11:30 वाजता हिंगोली त्यांचं आगमन होणार आहे. हिंगोलीहून ते बाय रोड नरसिंह नामदेव, जे नामदेव महाराजचं जन्मगाव आहे, त्या ठिकाणी ते दर्शनाला जाणार आहेत आणि नामदेव महाराज तिथं संस्थांचे जे ट्रस्टी आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. नरसिंह नामदेवच्या गावकऱ्यांशी ते चर्चा करणार आहेत. तिथून ते बाय रोड परत हिंगोलीला येणार आहेत. दुपारी 1 वाजता हॉटेल शांतीचं उद्घाटन समारंभ या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर आमचे आजोबा माणिकरावजी देशमुख टाकळगावकर, जे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक आहेत, त्यांच्या वयाचे 100 वर्षे पूर्ण झालेत आणि 100व्या वर्षी त्यांचा शतकपूर्ती सोहळा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाला आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब उपस्थित राहणार आहेत आणि ते उपस्थित राहिल्याच्या नंतर त्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम जे आहे ते आमच्या आजोबाचा होणार आहे. त्यांच्यासोबत जयंतराव पाटील साहेब येणार आहेत, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर येणार आहेत, त्याच्यानंतर तुमचं सूर्यकांता पाटील येणार आहेत, जयप्रकाश दांडेगावकर साहेब आहेत, त्याच्यानंतर गणेशरावजी दुधगावकर आहेत, त्याच्यानंतर तुमचे वरपुडकर साहेब आहेत, त्याच्या माधवराव पाटील किन्हाळकर आहेत, खासदार नागेश पाटील आष्टीकर आहेत, त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील आमदार संतोषजी बांगर, राजूभैया नवघरे आणि आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या व्यतिरिक्त नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यातील अनेक आमदार, माजी आमदार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
आपल्या आजोबाला 100 वर्षे व्हायलेत, शताब्दी म्हणतो तुम्ही सांगताय, त्यांनी वयाच्या कितव्या वर्षी याच्यामध्ये भाग घेतला होता?
त्या वयाच्या ज्या आहेत ते माझ्या माहितीनुसार 10-12 वर्षापासून ते या लढ्यामध्ये होते. त्यापासून ते अनेक आंदोलन करत गेले. नंतर त्यांचे दीपाजी पाटील, बाळापूरचे जे आहेत ते दातीचे दीपाजी पाटील म्हणून नाव होते, ते त्यांचे राजकीय गुरु होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मग त्यांनी या निजाम लढ्यामध्ये सशस्त्र लढा लढला आणि त्या ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी आज आपण जर बघितलं की त्यांचं वय जेवढं आहे त्यांच्या बरोबरचे सर्व स्वातंत्र्य सैनिक, खरं म्हणजे आता फार कमी स्वातंत्र्य सैनिक राहिलेले आहेत जिल्ह्यामध्ये आणि ते एकटे स्वातंत्र्य सैनिक आहे की थोडंफार ते चालू फिरू शकतात. बाकीचे कोणी स्वातंत्र्य सैनिक बेडवर पडलेले आहेत किंवा त्यांना उठता येत नाही किंवा अशी परिस्थितीत आहेत आणि एक 4-2 बोटावर मोजण्याएवढे स्वातंत्र्य सैनिक हिंगोली जिल्ह्यात राहिले. आमच्या आजोबाचा सत्कार जे आहे ते राष्ट्रपती प्रणवजी मुखर्जी यांच्या हस्ते मागच्या वर्षी दिल्लीला झाला. त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते त्या ठिकाणी त्यांचा सत्कार झाला. त्याच्यानंतर जे आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांच्याही शुभ हस्ते त्यांचा सत्कार झालेला आहे. राजीव गांधी जिवंत असताना त्यांना ताम्रपत्र प्राप्त झालेलं आहे. आणि असे अनेक ज्या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये घडलेल्या आहेत. आणि राष्ट्रपतीसारख्या मोठ्या नेते, राष्ट्रपती ज्या मोठे एवढे मोठे व्यक्तिमत्वाच्या हस्ते त्यांचा प्रणव मुखर्जी साहेब जे होते त्यावेळेस त्यांच्या हस्ते शुभेच्छा त्यांचा सत्कार दिल्ली इथं झालेला होता. आणि आज त्यांचा 100 वर्षे आता वयाचे त्यांनी पूर्ण केल्यामुळं आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होता.
त्यांच्या तरुण वयामध्ये नांदापूर दरम्यान एक रेल्वेचं जे बंद पडली होती आणि आंदोलन काय झालं होतं तुम्ही थोडक्यात सांगा.
नाही, त्यांचं कसं होतं की एक रेल्वे त्या काळामध्ये निजाम गव्हर्नमेंटचा दारुगोळा घेऊन येत होती आणि ती रेल्वे आल्याच्यानंतर ह्यांना ती माहिती मिळाली, त्यामुळे ह्यांनी सगळ्यांनी जाऊन त्या रेल्वेची पटरी काढून टाकली आणि ती रेल्वे त्या ठिकाणी पाडण्याचं काम त्या ठिकाणी केलं. असं जे आहे ते होतं. आणि आमच्या आजोबांना त्या ठिकाणी बर्डीच्या किल्ल्यामध्ये शस्त्र स्टेनगन कसे चालवायचे, बॉम्ब कसे फोडायचे, बॉम्ब कसे टाकायचे, या सगळ्याचं ट्रेनिंग त्या काळामध्ये तिथं घेतलं होतं. गौळ बाजार कॅम्पवर दीपाजी पाटलाच्या नेतृत्वाखाली ते इथं काम करत होते.
आपण नेहमी बघतो की 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो, मोक्या म्हणजे मंत्री महोदय येत असतात, पालकमंत्री, त्या दरम्यान नेहमीच जे स्वतंत्र सैनिक त्यांची मागणी असते, खरं त्यांच्या मागण्या काय असतात आणि मागण्या किती कितपर्यंत बाकी आहेत?
नाही, मागण्या स्वतंत्र सैनिकाचे काही नसतं. मागण्या स्वतंत्र सैनिकाला काय, सरकारनं त्यांना जे आहे ते भरपूर सुखसुविधा त्यांच्या आता बऱ्याचशा घराची मागणी होती, इथं स्वतंत्र सैनिक कॉलनी झाली किंवा हे झालं, ज्यांना घर नाही स्वतंत्र सैनिकाला त्यांना घर देण्याचं काम शासनाकडे करण्यात आलं. बाकीचे जे आहेत इथं जे आहे स्वातंत्र्य सैनिकाला मान सन्मानानं प्रत्येक कार्यक्रमाला बोलवा असं असते, कारण त्यांच्यामुळं आपला हा मराठवाडा जे आहे ते निजाम राजवट त्यांनी घालवण्याचं काम या मराठवाड्यात केलेलं आहे. आणि निजामाच्या विरोधात ते लढले आणि म्हणून खऱ्या अर्थानं ते होते म्हणून आपण या ठिकाणी आता महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे ते मराठवाडा महाराष्ट्रात आलेलं दिसतं, कारण आपलं स्टेटच वेगळं होतं, निजाम स्टेट त्या काळात.
आपण स्वतः कार्यक्रमाचे आयोजक आहेत, आपण किती स्वतंत्र सैनिकांना कार्यक्रम बोलवलेले आहे?
नाही, स्वातंत्र्य सैनिक राहिले तर फार कमी आणि जे कोणी आहेत त्यांना उठता फिरतात पण येत नाही. पण आम्ही त्यांच्या नातेवाईकाला ह्यांना त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो किंवा तुम्ही त्यांच्या मुलाला यांना किंवा तुम्ही या या कार्यक्रमाला, कारण आमच्या आजोबा असे आहेत की 100 वर्षाचे असून थोडंफार त्यांना चालता फिरता येते, बाकीच्या स्वातंत्र्य सैनिकाला फार काय चालता फिरता येत नाही.
त्यांच्या 100 वर्षापूर्वी तुम्ही सांगताय, त्याचं काय पुस्तकाचे तुमच्यावर आहे का?
त्यांच्या एक आपण स्मरणिका काढत आहोत, त्याचं विवेचन शरद पवार साहेबांच्या हातानं होणार आहे आणि ते पण त्याच्यात सगळं त्यांचा उल्लेख त्या स्मरणिकेमध्ये राहणार आहे.
आपण हॉटेल शांतीसुद्धा खोलली वर्षपूर्ती म्हणून, हॉटेल शांतीमध्ये सुविधा काय काय उपलब्ध आहेत?
हॉटेल शांती आपण या ठिकाणी हिंगोली शहरामध्ये एक नव्यानं आता चालू करत दालन आणि या करण्यामागचा उद्देश एवढा की हिंगोली शहर हे जिल्ह्याचं ठिकाण आहे. जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी अनेक लोक बाहेरगावून येत जात असतात. अधिकारी असतील, कर्मचारी असतील, नेते मंडळी असतील, मोठमोठ्या कंपनीचे अधिकारी असतील आणि त्यांना या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांची राहण्याची व्यवस्था असेल किंवा या ठिकाणी एखादी त्यांना मिटिंग घ्यायची असेल तर त्या ठिकाणी लागणारा हॉल असेल, मग त्या ठिकाणी आपल्या शहरातील नागरिकाला कुणाला एखादा त्यांच्या घरचा काय कार्यक्रम करायसाठी त्यासाठी लागणारा बँकेट असेल, बँकेट हॉल असेल, कॉन्फरन्स हॉल असेल, या ठिकाणी जे आहे ते आपण अनेक रूम्स, VIP rooms या ठिकाणी केलेले आहेत. या सगळ्या गोष्टीची सुखसुविधा त्यांना मिळावा म्हणून आपण हा नवीन एक दालन या ठिकाणी चालू करत आहे. त्याचं उद्घाटन शरद पवार साहेबांच्या शुभ हस्ते व्हावं अशी आमची इच्छा होती आणि ते 27 तारखेला आम्ही करणार आहोत.
तर हे होते हॉटेल शांतीचे संचालक दिलीप चव्हाण यांनी सांगितले की आमच्या हॉटेल शांतीचे उद्घाटन जे आमचे आदरणीय नेते आहेत पवार साहेबांच्या हस्ते होणार आहे आणि हिंगोली जिल्ह्यात लोकसंख्या बरंच बघता त्या अनुषंगाने हॉटेल इतर ठिकाणी नसते हे सुरू केलेले आहे. आणि त्याचबरोबर त्यांचे आजोबा टाकळवाकर यांचा एक 100 वर्षपूर्वीचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमासाठी आदरणीय पवार साहेब यांचे मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहेत असं दिलीप चव्हाण यांनी सांगितले. महाराष्ट्र Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 हिंगोली.